महाराष्ट्रातील पत्रकारांच्या कुटुंबासाठी तसेच मुलामुलींच्या करिअरसाठी सहाय्य करणारी संस्था स्थापन करा, त्यासाठी आवश्यक ते सहकार्य आपण करू, असा शब्द राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्राच्या कणेरी मठ कोल्हापूर येथे झालेल्या महाअधिवेशनाच्या उद्घाटन प्रसंगी दिला होता. त्या शब्दास अनुसरून प्रतिबिंब प्रतिष्ठान स्थापन करण्यासाठी पूर्ण पाठबळ त्यांनी दिले आणि आता राज्यातील पत्रकारांच्या मुलामुलीच्या करिअरसाठी तसेच कुटुंबाच्या आरोग्यासाठी प्रत्यक्ष मदत देण्यास प्रारंभ झाला असल्याची माहिती प्रतिबिंब प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांनी पत्रकार परिषदेत दिली. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे अध्यक्ष असलेल्या राजा माने यांनी चंद्रकांत पाटील यांचे आभार मानले. राज्यातील गरजू पत्रकारांनी ऑनलाईन अर्ज करण्याचे आवाहनही त्यांनी केले.
डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या कणेरी मठ कोल्हापूर येथे झालेल्या अधिवेशनात राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी आम्हा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना आवाहन केलं होतं की तुम्ही संघटनात्मक काम करून तुमच्या क्षेत्राच्या विकासासाठी करता, परंतु तुमच्या कुटुंबाचं काय? तुमच्या कुटुंबातील मुला-मुलींसाठी, विशेषतः मुलींसाठी तुम्ही स्वतंत्रपणे प्रतिष्ठान स्थापन केलं पाहिजे, अशा प्रकारची विनंती त्यांनी केली होती, सूचना केली होती. त्यानंतर त्यांनीच आमचा पाठपुरावा केला, त्यांनीच आम्हाला हे प्रतिष्ठान स्थापन करण्यासाठी मदत केली आणि प्रतिबिंब प्रतिष्ठानचं उद्घाटन मागच्या महिन्यात पुण्यात झालं. आज राज्यातल्या सर्व पत्रकारांच्या कुटुंबासाठी वैद्यकीय मदत असेल, शैक्षणिक मदत असेल किंवा मुला-मुलींच्या करिअरसाठी कलाक्षेत्र असेल, क्रीडाक्षेत्र असेल, त्यासाठी लागणाऱ्या मदतीसाठी म्हणून प्रतिबिंब प्रतिष्ठान स्थापन करण्यात आलं होतं. आज मला सांगायला आनंद होतो आहे की काल पहिल्या टप्प्यात आम्ही राज्यात जवळजवळ या वैद्यकीय शिक्षण आणि क्रीडा हे मिळून जवळजवळ 11 लाख रुपयांची मदत ही राज्यातल्या पहिल्या टप्प्यात आलेल्या अर्जापैकी पात्र लाभार्थींना काल वितरित झालेली आहे. या निमित्तानं आमच्या प्रतिबिंब प्रतिष्ठानच्या वतीनं, राज्यातल्या डिजिटल पत्रकारांच्या वतीनं मी चंद्रकांतदादा पाटील यांचं आभार मानतो की त्यांनी कोल्हापूरच्या अधिवेशनात दिलेला शब्द पाळला आणि प्रतिबिंब प्रतिष्ठान जिवंत ठेवण्यासाठी ते सातत्यानं भविष्यातही मदत करत राहतील, अशा प्रकारची विनंती मी त्यांना या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आज केली. तर राज्यातल्या गरजू पत्रकारांना माझी विनंती आहे की आपण या प्रतिष्ठानकडं मदतीसाठी मागणी अर्ज ऑनलाईन करा, ऑफलाईन करा आणि आपल्या मुला-मुलींच्या करिअरसाठी एक दिशा ठरवून काम करत राहा.
यावेळी प्रतिष्ठानचे सचिव दीपक नलावडे, डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे राज्य उपाध्यक्ष सतीश सावंत, राज्य संघटक तेजस राऊत, राष्ट्रीय सहसमन्वयक मुरलीधर चव्हाण, मुंबई शहर कार्याध्यक्ष शशिकांत देशमुख, पश्चिम Maharashtra चे अध्यक्ष विकास भोसले, पश्चिम Maharashtra उपाध्यक्ष प्रशांत कटारे, Solapur जिल्हा अध्यक्ष प्रवीण नागणे, Solapur जिल्ह्याचे समन्वयक राजाराम मस्के, Solapur शहराचे अध्यक्ष परशुराम कोकणे आदी उपस्थित होते.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.